नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर मी अक्षय चव्हाण म्हणजे Satarcha_Durgveda तुमचं सहर्ष स्वागत करतो नवीन एका व्लॉगमध्ये. तर कलावंतीन सुळक्याचा चित्तथरारक अनुभव घेऊन आज आपण पोचलेलो आहे जे माझं मूळ गाव आहे मायणी येथे, की जे सातारामध्ये येतं. तर वेळात वेळ काढून जे काय आमच्या मायणीचं जे प्रसिद्ध पक्षी आश्रयस्थान आहे mayani bird sanctuary, ती आज एक्सप्लोर करणार आहे. तर तो जो तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल, कलावंतीन जो सुळका आपण कव्हर केला, तर तो वरती मी लिंक देतो, तिथून तुम्ही ते चेकआउट करू शकता. इथं तुम्हाला चारशे चारशेहून जास्त प्रजातीचे पक्षी पाहायला मिळतील. जे पक्षीप्रेमी असतील किंवा निसर्गप्रेमी असतील ते खूप दुरून दुरून येतात इथे व्हिजिट करण्यासाठी. जो पक्ष्यांचा जो नजारा आहे तो आपल्या का कॅमेरामध्ये कैद करण्यासाठी, ज्या आठवणी आहेत त्या आठवणी घेऊन जाण्यासाठी आपल्यासोबत. तर तुम्ही बघू शकता हा जो आहे हा एंट्रन्स आहे बर्ड सेंचुरीचा. आपण आलो ते या ठिकाणून, हे मायणी रोड आहे, मायणीवरून आलो इथून आपण राईट घेतलेला आहे इथे येण्यासाठी. आणि हा जो बघता तुम्ही या साईडचा तो आहे तो पंढरपूर रस्ता. पंढरपूर मार्गे तुम्ही इकडे येऊ शकता. ठीक आहे, आपण जाऊ. आणि हा जो रोड आहे तो मल्हारपेठ पंढरपूर हा राज्य महामार्ग आहे. तर तुम्ही इथून आतमध्ये आता आपण एंट्री करणार आहोत. चला तर मग, गुड मॉर्निंग, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं व्हिडिओमध्ये. तर तुम्ही बघू शकता हा जो आहे हा एंट्रन्स आहे बर्ड सेंचुरीसाठी. आपल्याला इथून जायचं आहे इथून. तर ठीक आहे, आपण जाऊ, बघू काय काय आज बघायला मिळतंय, कुठले पक्षी बघायला मिळतात काय. चला तर मग, इथे तुम्ही बघू शकता सातारा वन विभाग साताराचा एक फ्लेक्स आहे, बोर्ड आहे की शांतता राखा म्हणून. शांतता तर पाहिजेच सगळीकडे. आणि इथं पण एक बोर्ड आहे, करा नियमाचे पालन, टाळा दंडात्मक मानहानी, हा असा एक बोर्ड आहे. आणि तुम्ही जर समोर आला एंट्रन्सला तर इथं बघू शकता असा गेटमध्ये कोरलेला आहे हा वाला पक्षी आहे एक प्रकारचा इथं या साईडला. आणि जर तुम्ही हे लिहिलेलं आहे बघा, वन विभाग सातारा मायणी वन उद्यान. आणि जर स्थापना बघितली तर एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशी ची स्थापना आहे. तर तुम्ही विचार करू शकता की किती जुनं आहे. चला तर मग आपण एंट्री करू आतमध्ये.
जिल्हा सातारा. शौर्य, धाडस, पराक्रम अशी ओळख असलेला एक रांगडा जिल्हा. ऐतिहासिक वारसा लाभलेले हे शहर इथे असलेल्या नैसर्गिक सुंदरतेत देखील तितकेच आघाडीवर आहे. तर आज आपण असाच एक नैसर्गिक वारसा लाभलेले सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील मायणी पक्षी अभयारण्य येथे भेट देण्यास आलो आहोत. ब्रिटिशकालीन इतिहास असलेल्या या पक्षी अभयारण्याचे अंतर सातारापासून एकाहत्तर किलोमीटर, पुण्यापासून एकशे अठ्ठ्याहत्तर किलोमीटर आणि मुंबईपासून तीनशे बत्तीस किलोमीटर आहे. पक्षीप्रेमींसाठी स्वर्ग असलेल्या मायणीत चारशेहून अधिक पक्ष्यांच्या प्रजाती राहतात. यापैकी काही प्रजाती म्हणजे coot, black ibis, painted stork, kingfisher, Brahminy ducks, stork, common spoonbills, northern shoveler आणि बरेच काही. फ्लेमिंगोसारखे जलपक्षी देखील येथे आढळू शकतात, जे सायबेरियातील स्थलांतरित पक्षी आहेत.
हा एक मनोरा आहे मित्रांनो.
तर मंडळी, हा एक मनोरा आहे की ज्या ठिकाणून आजूबाजूचा जे प्रदेश आहे, म्हणजे जे तलाव आहे, त्याच्यामध्ये कुठले पक्षी आले तर इथून तुम्ही दूर दुर्बिणीच्या साहाय्याने त्याचं दर्शन घेऊ शकता मित्रांनो. तर आपण वरती जाऊ. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आमचा जो तलाव आहे विस्तीर्ण पसरलेला असा. तुम्ही जर बघितलं तर हा इथे एक पक्षी दिसतोय बघा. या साईडचा जर भाग बघितला तर तुम्ही बघू शकता पूर्ण असा पट्टा, पूर्ण असा अथांग असा पसरलेला तलाव आहे मित्रांनो. आणि हा जर बघितला तुम्ही इथं मी बोट केलाय, तिथे एक पक्षी आहे मित्रांनो, पण तिथं जाणं थोडंसं अवघड आहे.
आणि मी जो बोललो जवळचा हा झाडावर बसला. शांत शांत वातावरण. हा दुसरा मनोरा मित्रांनो, ह्याच्यावरून आपल्याला काय दिसते ते आपण बघू. चला, थोडं लक्ष नाही मित्रांनो, ह्याचे वन विभाग आहे, त्यांनी लक्ष दिलं पाहिजे थोडंफार. इथूनचा व्ह्यू बघू शकता तुम्ही. थोडी जा-, झाडी जास्त असल्या कारणानं या साईडचा जो भाग आहे तो व्यवस्थित दिसत नाही. पक्ष्यांचा किलबिलाट तर तुम्ही ऐकत असाल, एक नंबर.
तर तुम्ही बघू शकता, हा जो आहे हा जॅकवेल आहे, पूर्ण जुना असा आहे. अं, याचा वापर जो होत होता तो आसपासचा जो शेतीचा भाग आहे, इथून असा अं, या साईडला शेतीचा भाग आहे, तर अं, त्या साईडला पाणी पुरवायचं काम या जॅकवेल थ्रू कर.
खाली बघून जा.
किती अवघड आहे हा जाण्या जाण्यासाठी, तुम्ही बघू शकता. एकदम पूर्ण पकडून जायला लागते साईडून. खाली बघाल तर पूर्ण पाणी आहे. पाण्यात पडला की पडला, त्यामुळे व्यवस्थित पकडून जायला लागते. तुम्हाला तिथपर्यंत पोचवायचं आहे, तिथपर्यंत. चला, पूर्ण जुना आहे हा, तुम्ही बघाल तर बांधकाम बघा, पूर्ण दगड आहे पूर्ण. याला आता गंज लागलेला आहे, याचा आता वापर होत नाही, पण आधीच्या वेळेला याचा वापर होत होता. खाली बघाल तर पूर्ण खोल असा आहे. हा बघा तुम्ही, पूर्ण खोल. हा बघा, पूर्ण खोल आहे. ह्या साईडला पूर्ण पाणी आहे, पूर्ण पाण्याचा पट्टा आहे. हे बघा, इथून पाणी खालून शेतीसाठी पलीकडच्या साईडला, इथं एक बांध आहे, ह्याच्या पलीकडच्या साईडला शेतीसाठी पुरवलं जात होतं. चला जाऊ आपण माघारी आता. तर तुम्ही बघाल तर या या जॅकवेलद्वारे जे पाणी आहे ते असंच, हे जो दिसतोय तुम्हाला एक बांध आहे, तर त्या बांधाकडे या प-, पाणी जातंय खालून आणि पुढे त्याचा उपयोग शेतीसाठी होतो. तर तुम्ही बघू शकता माझ्यासोबत माझे पप्पा आहेत. तर पप्पांना विचारू आपण कसं वाटतंय काय. पप्पांना घेऊन आलो मी इथं. पप्पा तर पूर्ण आधीपासून त्यांनी जास्त माझ्यापेक्षा पावसाळे बघितलेत, तर त्यांना विचारू कसं वाटतंय. तर पप्पा कसं वाटतंय तुम्हाला?
मस्त मस्त, एकदम मस्त वाटतं. हे समोर बघितलं तर अगदी काय म्हणजे जणू काय पंढरपूरला गेल्यागत वाटतं. म्हणजे अगदी पाणी वगैरे काय अथांग, अगदी पक्षी वगैरे काय जबरदस्त अगदी समोर. बोलायचं काम नाही, मस्त वाटतं, आल्हाददायक वाटतं.
ठीक आहे ठीक आहे पप्पा. तर चला आपण आता समोर जाऊ, समोर जाऊन काय काय बघायला मिळतंय ते बघू. चला. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आमचा एक बगीचा आहे इथं धरणाच्या साईडला. इथं पक्ष्याचे हे लावलेत, फलक लावलेत. हा पोपट असेल, पुढं आणखी नाही मित्रांनो, दाखवतो तुम्हाला. या ठिकाणी आमची सहल जायची लहानपणी, आम्ही सगळे यायचो इथं सहलीला. इथं या एरियामध्ये पूर्ण बसायचो, वेगवेगळे कार्यक्रम असायचे आमच्या इथे चालू. आमची श्रावणी सहल वगैरे असायची ती इथं असायची. इथं एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. आम्ही इथं बसायचो, कार्यक्रम करायचो वेगवेगळे. पूर्ण असा जो दिवस असायचा तो आमचा निसर्गामध्ये जायचा आणि एकदम असं भारी वाटायचं. कधी एकदा श्रावणी सहल येते आणि आमचं आम्ही धरण बघायला येतोय असं व्हायचं. तुम्ही बघू शकता आता, आता जास्त इथं कोण येत नाही, डेव्हलपमेंट इथं काही नाही सध्या, पण एकदम शांतता तुम्हाला शंभर टक्के मिळेल. जे शहर असतंय त्याच्यापासून एकदम असं बाहेरच्या ठिकाणी आहे. तुम्ही बघू शकता हे सगळं पूर्ण असं निसर्ग आहे.
तर तुम्ही बघू शकता हा जो या साईडचा भाग आहे, लाचचा भा-, भाग धरणाचा, इथून जे आहे पाणी सोडलंय बघा इथून. हा तो आहे तो ओपन क्लोज करायचा एक व्हील आहे तिथं, तुम्ही बघितलं तर आपण जाऊ तिथे. आणि इथून पाणी सोडलंय. मी जो दाख जॅकवेल दाखवला त्या साईडचा, हो का, तो वाला, तर तो सध्या बंद अवस्थेत आहे, तिथून पाणी सोडलं जात नाही. पाणी सोडलं जाते ते इथून, अं, त्यामुळं, अं, इथून पाणी सोडलं जातं आणि इथून असा प्रवाह पुढं पुढं जातो आणि पुढं, अं, आपल्याला जे पाणी पाहिजे शेतीसाठी त्यासाठी ते पुरवलं जातं. तर आपण जाऊ त्या ठिकाणी. <clears throat> चला, तुम्ही बघू शकता हे व्हील मी जे बोलतोय ते तुम्हाला, तर हे ऑपरेट करून हे जे आहे हे पाणी इथं खाली सोडलेलं आहे. तुम्ही बघितलं का हे वालं, हे बघू शकता तुम्ही, हे सोडलेलं आहे. आणि हा पक्षी बघा, पक्षी जातोय आपल्या जवळ, तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही जर बघितलं ते वालं, ते मारुती मंदिर आहे, एकदम पुरातन आहे. मी झूम करतो. तर त्या ठिकाणी आम्ही गेलेलो आहे आधी, अं, ज्या वेळेला इथं पाणी पूर्णपणे पाणी नसायचं उन्हाळ्यात, पूर्ण उन्हाळ्यात. आता पूर्ण उन्हाळ्यात पण असते थोडंसं पाणी. अं, दुष्काळ चालू होता या साईडला, अं, खटाव तालुक्यामध्ये, त्यावेळेला हे पूर्ण मोकळं झालेलं होतं. जो हा प्रदेश आहे पूर्ण पाण्याचा, जो धरण आहे पूर्ण, ते पूर्ण कोरडं पडलेलं. तेव्हा आम्ही ते मंदिराला मध्ये गेलेलो आहे, मारुतीचं मंदिर आहे ते. तर मी दाखवतो तुम्हाला, एकदम पुरातन आहे ते, बघू शकता. आणि हा जलाशयाचा परिसर पूर्ण असा. तर मित्रांनो, हे जे, अ, माझ्या आसपासचं जे निळशार पाणी आहे ते बघून मला एक गीत आठवलंय, तर मी ते सादर करण्याचा प्रयत्न करू, करतो. मी बोलतोय जे काकण सॉन्ग आहे, जे गायलेलं आहे शंकर महादेवन आणि नेहा राजपाल यांनी, तर मी तुमच्यासमोर ते सादर करू इच्छितो. जगण्याची आशा या मनाची भाषा, तू न बोलता ना ऐकता समजून घेना, स्वप्नाचे रंग मी तुझ्यात दंग, उरे बाकी काय तुझी साथ संग असताना, आकाशी चंद्र चांदण्या तोडून मी कानल्या, मनाचा पाळणा करू बांधून घे जरा झुला, डोळ्यात तूच साजनी सुखाचा स्पर्श तू नवा, तुझ्या विना उरे न अर्थ जीवना, उजळे तुझ्या हसूने कणकण, अन चंद्र हे हातीचे काकण. तर मंडळी, हे जे मी आता गीत गायलं ते कसं वाटलं तुम्हाला ते कमेंट करून सांगा. तर मंडळी, मी जास्तीत जास्त जो आमचं बर्ड सेंचुरी आहे आणि जे काही धरण बघताय पाठीमागं ते आहे, ते एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. हे जे आमच्या गावचं एक सौंदर्य आहे, निसर्ग सौंदर्य, ते तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. आणि तुम्ही या चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये नव्या अनुभवासोबत. जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. Bye bye.